ऊस शेती असं म्हणलं जातं की एक जे कमी काम करतात किंवा मग कमी श्रमाचं पीक आहे बुवा. पण जे शेतकरी रणजित भाऊ आपल्याबरोबर आहेत त्यांनी या क्षेत्रामधून जवळपास 450 टन ऊस या ठिकाणून काढलेला आहे. तर हा एक वैशिष्ट्यपूर्ण व्हिडिओ आहे ज्यांच्या मनामध्ये मशीनविषयी थोडी भीती आहे की मशीननी ऊस काढल्यानंतर रान दबतं, पडलेला ऊस निघत नाही. जर बघत असाल तर हा ऊस अक्षरशः पडलेला तुम्हाला दिसतोय. वाढ प्रचंड अशी मस्त प्रकारे झालेली असल्याकारणानं हा पावसामुळं हवामुळे पडलेला आहे. खाली कुट्टी चांगल्या प्रकारे झालेली आहे, खोडवे किती खाली जे बुडकं आहे ते बुडकं किती राहतात, हे सगळे प्रश्नाचे उत्तर मशीन जे चालवतात त्यांच्या त्या भाऊकडून आपण घेऊ. त्याच्यानंतर शेतकरी सुद्धा या ठिकाणी जमलेले आहेत. भाऊंचं जवळजवळ 75 अवरेज या ठिकाणी एकरी यायला लागलेलं आहे. तर एकंदरीत सविस्तर व्हिडिओ घेऊ, ते काय फवारण्या मारतात, कसं पाणी दिलं जातं आणि मशीन आणि शेतकरी याच्यामध्ये आपण सगळा हा व्हिडिओ घेणार आहोत. तर भाऊंची आपण ओळख करून घेऊ. भाऊ राम राम, आपला एकदा परिचय करून द्या.
राम राम. रणजित शंकरराव गुजर, आरगडे गावान.
आपलं हे जे क्षेत्र आहे भाऊ, या क्षेत्रामधून तुम्हाला पहिले सुरुवातीला टनेज किती यायला लागलं एकरी?
एकरी 75 बसायला लागलं.
75.
हां.
तर यासाठी आपल्याकडे जास्त ॲव्हरेज घ्यायचं म्हणलं तर सरळ सरळ म्हणते की 265 असायला पाहिजे, बरोबर.
हो हो.
तर तुम्ही ऊस कोणता निवडला?
86032.
86032. तर 86032 निवडण्यामागे काही कारण?
कारण की त्याची वाढ शेवटपर्यंत चालू होती. जितकं लेट होईल तितकं त्याची वाढ बंद बंद राहत नाही.
बंद राहत नाही, बरं.
हां.
खोडव्यालाही चांगला राहतो नंतर, असंच ना.
खोडव्याला बी चांगलं आहे. हो हो.
आणि अजून काय वैशिष्ट्य सांगते तुम्हाला, समजा तुम्ही आता लागवड केली तर सगळे तुम्ही आता तुम्ही अभ्यासू लोक आहे, त्याच्यामुळे तुम्ही आता तसं पाहिलं तर या ठिकाणी मोसंबी होती आणि भाऊंची आम्ही एक शोकगाथा, मोसंबीची शोकगाथा म्हणून व्हिडिओ टाकलेला आहे आणि त्याच क्षेत्रामध्ये त्यांनी ऊस लावलेला आहे.
हां.
तर बरोबर भरपूर शोध. तर मग 86032 फुटव्याला एक चांगला आहे, दुसऱ्या वर्षी तुम्हाला खोडवाय सुद्धा चांगला आहे.
फुटवा चांगला. हो, रोग नाही परत. आता हे काय झालं आहे, 265 इतर जातीवर ह्या वर्षी रोगाचं प्रमाण जास्त राहिलं ऊसावर.
भाऊ जरा जवळ आहे. बर,
तर हे पानं 86वर कोणत्या ह्याच्यावर रोग नाही, पानं फ्रेश शेवटपर्यंत राहिले.
फ्रेश पानं फ्रेश आहे.
बाकीच्या जातीला रोग आले सगळे जवळपास.
बर बर, त्याच्यात यात जाणवलं नाही.
265ला तर जास्तच आहे. हे जाणव रोगच नाही, म्हणजे कोणते पान पान तुम्ही. आणि 265 जर पाहिलं तर लाल पडला सगळा.
बर बरं. भाऊ असं मानलं जातं की ऊस शेती ही आळशी माणसाचं पीक, याच्यावर तुमचं काय मत राहील?
नाही, ऊसाला जागृतच राहावं लागतं ना.
<laughs> बर
2 आळवण्या केल्या, 3 फवारण्या केल्या, रोप लागवड आहे 4 पाय 2 वर.
बर. तर फवारण्या काय काय केले आपण लागवडीपासून जर सांगायचं ठरलं, आता 75चा ॲव्हरेज म्हणजे खूप चांगला ॲव्हरेज तुम्हाला आला, बरोबर.
हा. हो हो
तर मग जर समजा ॲव्हरेज चांगला आलं त्यासाठी तुम्ही पहिल्यापासून जर सांगायचं ठरलं, आता 13 महिन्याचा ऊस आहे ना तुमचा, तर ह्या 13 महिन्यामध्ये तुम्हाला काय काय करावं लागलं बा हे एवढं चांगला ॲव्हरेज यायला?
हो हो. 2 ड्रिचिंग केल्या त्याला.
2 ड्रिचिंग, ती कशाची?
हा, एक ह्युमिक ॲसिड, क्लोरो हे ते समजायचं.
बर बर
हा, एक खत, कीटकनाशक, बुरशीनाशक आणि ह्युमिक, त्याच्या 2 फवारण्या आणि ड्रिचिंग.
बर बर, ड्रिचिंग, बर
आणि कारखान्याचं वसंत ऊर्जा, वसंतदादा इन्स्टिट्यूटचं औषध आहेत पा, आपल्या समर्थ कारखान्या भेटते, तर त्याच्या 3 फवारण्या केल्या.
बर, हो, बर. बऱ्यापैकी महाग जातात का आहे स्वस्त आहे?
आणि स्वस्त आहेत,
बर, काय काय लिटर पडतं?
260 रुपये लिटर आहे.
260. तर एकरी जर समजा गृहीत धरायचं ठरलं तर काय किती लागतं ते आपल्याला?
262 रुपये. तरी आपलं तर 2 लिटरमध्ये पहिली फवारणी झाली ती 6 एकरची.
2 लिटरमध्ये झाली म्हणजे 265 फार कमी किंमत लागते मग
हो. आणि परत दुसरी 1-2 लिटर ते आणलं वसंत ऊर्जा आणि ते मायक्रोन्यूटनची 5 लिटरची कॅन आणली होती एक त्यांच्याकडून.
त्यांच्याकडूनच. बर बर
आणि तिसऱ्या फवारणीला 2 मायक्रोन्यूटनची कॅन आणि 4 लिटर वसंत ऊर्जा.
बरं. फवारणी जर तुम्ही जर फवारणी म्हणताय तर वाढल्यानंतर फवारणी होत नाही, तर मग जोपर्यंत चालता येतं तोपर्यंतच फवारणी होतात समजा, है ना?
हो, त्या परत एक ड्रोननी फवारणी केली ती परत.
केली होती.
हो, मे महिन्यात केली ती.
बर. तर ते तुम्हाला एकरी किती ड्रोनचा खर्च येतो फवारायला? 400-500 रुपये एकरने.
ड्रोन 400 रुपये एकर आहे. हा.
तर त्यात सुद्धा वसंत ऊर्जा तेच मारलं समजा तुम्ही.
नाही, त्यात वसंत ऊर्जा टाकलं होतं आणि बाकी कीटकनाशक आणि बुरशीनाशक टाकलं होतं.
बर. आणि दुसरं पाणी जर याला द्यायचं ठरलं तर पाणी पाट पाणी दिलं का ठिबक होतं याला?
नाही नाही, पाटपाणीच होता.
पाट पाणीच होतं.
हो.
बर. एकंदरीत आता तुमच्याकडे सगळा ऊस किती आहे तुमच्याकडं? हा पूर्ण एकंदरीत सगळा
30-32 एकर आहे.
30-32 एकर.
हा.
तर माणसं किती कामाला?
2. <laughs> हा.
<laughs> दोनच. तर याच्यामध्ये मजूर वगैरे
नाही, मजूर लागत नाही एवढं समजा लागतं.
ऊस असला तर मजूर लागत नाही.
हो, कमी पण तरी लागतं समजा. बाया आहे पाचट काढणं तिकडे एक प्लॉट आहे आपला समजा त्याच्यानंतर 8 एकर.
हो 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 ना, हो ना. बर. आणि सगळी जात मग हीच काही दुसरी पण जाती आहे तुमच्याकडे?
नाही, माझ्याकडे 86032 आहे, 8005 आहे, 15012 आहे, 265 सगळे जातात, पण सगळ्यात नंबर 180च.
86032च आहे. बरं बरं. तर 86032 त्यांना आवडती, त्याचं कारणही त्यांनी सांगितलेलं आहे आणि आवरेजही त्यांना जो म्हणतो आपण त्या आवरेजही खूप चांगलं त्यांना आलेलं आहे. बरं, आता तुमची तोडणी चालू आहे, तुमचं आवरेजही चांगलं मिळतं. तोडणीचा प्रश्न असा येतो की तोडणी करत असताना शेतकऱ्याचा कल असतो शक्यतो ऊस तोडी करणाऱ्या, म्हणजे ट्रॅक्टर असेल किंवा गाडी बैल असेल, बरोबर आहे, लेबरनी ऊस तोड झाली पाहिजे.
हो. हा, लेबर.
तर तुम्ही आता किती वर्षापासून आता मशीन ऊस तोड करता?
2-3 वर्ष झालं मी मशीनचे लेबर लावितच नाही, मशीनच चालू आहे.
बरं. मग आता काही काही असं ऊस असा जो पडलेला ऊस आहे तर असा जर पडलेला ऊस असेल तर त्याच्यात नुकसान जास्त होतं असं म्हटलं जातं, बरोबर आहे?
हो हो
त्याच्यानंतर बऱ्याचशा अडचणी आहेत समजा मशीनच्या जमानामध्ये. तर तुमच्या गावामध्ये मला जर तो ऊस तोडाई चालू आहे, चालूच असेल, बरोबर आहे, तर मग याच्याबद्दल तुम्ही आता कधी चालू केलं?
हो हो.
हे 2 वर्ष झाले.
हा हा, 2-3 वर्ष झाले जवळपास मी सगळा मशीनच काढतो.
हा, तर त्याचा फायदा काय तुमच्या दृष्टीने फायदा काय जाणवतो?
एक तर पाचट कुट्टी करायचं काम पडत नाही, पाचट मी पेटून देत नाही.
बर बर.
आणि परत टिपरं टापरं सगळं राहतच नाही खाली काही.
राहत नाही.
हा, आणि नुकसान काहीच नाही त्याच्यात.
या ना इकडे जरा दाखव ना, या प्रॅक्टिकली जर आपण दाखवायचा जर प्रयत्न केला तर या रानामध्ये टिपरू तुम्हाला मला वाटतं दिसतच नाही, बरोबर ना भाऊ?
हा, आणि परत हे कसं बुडके सगळे क्लिअर होतात.
या जरा जवळ या.
बुडख्या बी जमिनीच्या लेवलला कटलेले. आता आम्ही ज्या जवळजवळ नाही म्हणलं तर 1000-2000 फूट पूर्ण ह्या रानामध्ये फिरलो तर पायाला असं टिपूर चालताना एकही जाणवलेलं नाही. असं म्हणतात की हे जे गचपड पडलेलं असतं याच्या आतमध्ये टिपूर लपलेले असतात. तर तुम्ही जर बघत असाल तर अक्षरशः याच्यामध्ये तुम्हाला एकही टिपूर तुम्हाला दिसत नाही. तर ज्यांची मशीन आहे, ज्याचे चालवतात ते आपल्याबरोबर आहेत, त्यांचा आपण परिचय घेऊ. मग आपल्याला हा ऊस दिसतोय, याच्यामध्ये ही जी मशीन आहे हार्वेस्टर या ठिकाणी चालू आहे आणि काढणी या ठिकाणी चालू आहे. बऱ्याच शेतकऱ्याचं मत असतं की हार्वेस्टरनी काढावं की ऊसतोड मजुरांनी काढावे. तर आपण जे हार्वेस्टरवाले आहेत, ऑपरेटर आहेत, त्यांनाच आपण विचारू. भाऊ राम राम, आपला एकदा परिचय करून द्या.
राम. माझं नाव अभिषेक झिरपे, माझं गाव शेवगाव.
बरं, जर आता बऱ्यापैकी या क्षेत्रामध्ये तुम्ही फार चांगलं ऊसतोड केलेली आहे, जर पाहत असाल हार्वेस्टिंग केलेली आहे पूर्ण रानामध्ये आम्ही आता सगळेजण फिरतोय तर याच्यामध्ये एकही टिपूर सापडत नाही.
हो. नाही.
आणि तसं जर पाहिलं तर ऊस पडलेला आहे, बरोबर ना, आहे की नाही?
हो, खूप पडलेला आहे.
तर एवढ्या काळजीनं मी म्हणतो प्रत्येक मशीनवाल्याने काम करावं.
हा, ऑपरेटरनी.
<laughs> हा, तर बऱ्याच शेतकऱ्याचं असं मत असतं की ऊस तोडल्यानंतर जे काही टिपूर होतात समजा, बरोबर आहे, त्याच्यामुळे पाणी गळतं, त्याच्यानंतर त्याचं जे काही ॲव्हरेज आहे ते ॲव्हरेज कमी शेतकऱ्यांना मिळतं. जवळपास एका एका एकरला जवळजवळ 5-5 टनापर्यंत घट येते, असं काही जणांचं शेतकऱ्याचं मत आहे.
हो.
आता तुम्हाला जर सांगायला ठरलं तर या मशीनला तसं काही होतं का आणि का तोटा होतो का?
नाही, तसं तर काही होत नाही. मशीन आपण ऊसाची जी पडलेला आहे ते जर लक्षात घेऊन ऊस जर तोडला तर असं काही होत नाही. ऊस व्यवस्थित काढला लक्ष देऊन, नाही तर आपण ऊस इकडं पडलेला आहे इकडून मशीन लावतोय असं जर काढलं तर नुकसान होतं. ऊस बघून आपण ऊस तोडला पाहिजे, कसा पडलेला आहे त्या पद्धतीने आपण जर मशीन लावलं तर ऊस व्यवस्थित तुटतो.
बरोबर आहे. बरं, म्हणजे समजा आता या ठिकाणी इकडून जर पडलेला असेल का इकडून पडलेला असेल, आता इकडून मशीन तुम्ही लावताय, बरोबर आहे,
इकडं पडलेला आहे ना, ज्या साईडला ऊस पडलेला आहे त्या साईडनी मशीननी काढला पाहिजे.
बरोबर, म्हणजे हवा इकडून तर इकडून पडलेला आहे तर तुम्हाला पाहायचा आणि नंतर इकडून लावायची, असंच ना.
हो. हो. हो.
आता आपल्या भागामध्ये बरेच जण काय करतात की इकडून मशीन नेल्यानंतर ती परत रिव्हर्स नाही आणत, परत दुसऱ्या साईडला लावून तास काढत चालतात.
हो. हो.
डिझेल थोडंफार त्यांचं खर्च जास्त म्हणजे कमी होईल
डिझेल तर नाही बचत होत, पण ऊस तर नक्की नुकसान होतो.
नाही का, शेतकऱ्यांना नुकसान भरपूर होतं.
हो.
तर हा मुद्दा शेतकऱ्यांनी आणि जे काही आपले मशीनचे मालक आहेत किंवा मग जे काही ऑपरेटर आहेत त्यांनी सुद्धा लक्षात घ्यायचा मुद्दा त्यांनी सांगितलेला आहे. आणि आणखी समजा आपल्याला जमीन जी आहे ती जमीन तर तुम्हाला कशीही चालती, पण वापसा पद्धतीवर जमीन पाहिजे आपल्याला,
हो. हो, जमीन नाही ना ओली नकोय, जेवढी कोरडी असेल ना तेवढं मशीन चांगल्या पद्धतीने काम करतं.
ओली जमीन नाही पाहिजे. हो, बर. आणि तुम्हाला फट्टी आहे, ही फट्टी किती वरून तुम्हाला ऊसाची लागवड चालते?
ही रेग्युलर तर 4 फूटचं आहेच, पण शक्यतो 4.5-5 फूट जर असेल ना तर अजून चांगलं होतं. आपलं इन फिल्टर खाली सरी दाबल्या जात नाही मग.
बरोबर आहे.
4 फुटावर मशीन तर चालतंच, पण 4 फुटावर काय होतं, हे सरी दबल्या जाते इन फिल्टरनी.
हो, हां हां हां,
मग 5 फूट असन, 4.5 फूट असन तर असं काही इन फिल्टरनी सरी वगैरे दबत नाही, रान वगैरे तुडत नाही.
रान तोडत नाही, नाही, जो ऊस आहे ऊसही खराब होत नाही, असंच ना?
हो हो
म्हणजे ही काळजी आपण घेतली पाहिजे. एक तर वापशावर आपल्याला असली पाहिजे, दुसरी गोष्ट लागवड जी अंतर आहे, आता कारखाना सांगतोय की तुम्ही पहिले 2 फुटावर 2.5 फुटावर लावित होते, ते 3 फुटावर घ्या, 3 फुटावरून 4 फुटावर घ्या, नंतर 5 फुटावर घ्या. तर आपल्याकडं पहिली जी लागवड आमच्या भागात, आपल्या भागात, आता हे यांच्याकडे शेतीचं ना, तर आपण 3 फुटावरच करत होतो, ती बी दिडी, काहीची काही डबल.
हो. हो. हो.
हा, तर आता अंतर वाढत चाललेलं आहे.
हो.
आता जवळजवळ शेतकरी 4 फुटावरून 5 फुटावर या ना हो, 4 फुटावरून 5 फुटापर्यंत आलेले आहे, असंच ना?
हो. हो.
तर एक तर अंतर तुम्हाला जे आहे ते अंतर तुम्हाला 5 फूट हे योग्य आहे, 4 फूट ते 5 फूट, बरोबर?
हो. 4 फूट, 4.5 फूट, 5 फूट.
बरोबर.
हो, काही काही तर आता 6 पण फूट लावतात.
बर बरं या हा हो
मी लातूर साईडला काम केलं मशीनवर, तिथं 4 फुटाची एकही सरी नव्हती, प्रत्येक 5 फूट 6 फूट होती आणि त्यांचं आवरेज ना एवढं चांगलं निघायचं, मस्त आवरेज होतं.
बर, म्हणजे गचपड असणं आणि मोकळं रान असणं तर ॲव्हरेज मोकळ्या रानाला जास्त निघतं असं मत आहे, असंच ना?
हो हो हो, मोकळ्या. हो
बरोबर ना भाऊ? बर, अजून जर तुम्हाला या माध्यमातून जर समजा आता तुम्ही मशीन चालवता आणि जर शेतकऱ्याला तुम्हाला सांगायला ठरलं तर तुम्हाला काय काय ही मशीन चालवण्यासाठी, कारण की मशीन काही स्वस्त नाही, बरोबर आहे, तर मग एक मशीनची काळजी शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये असं दोन्हीच्या मध्ये जर सांगायचं ठरलं तर तुम्हाला काय काय टिप्स हे देता येतील बुवा आता?
हो हो. याचं कसं आहे, साईडला बांधाच्या कडेला थोडी तुम्ही जागा सोडा, तिथं नुकसान होणार नाही शेतकऱ्याचं.
बर, हम्म हम्म
आणि मधी झाड असल, झाडापाशी काळजी घ्या.
हम्म हम्म बर, अगोदर कंपनी याला सांगा तुम्ही की बाबा जर टोळ असली तर सांगा, बरोबर?
दगड असतील, दगड बाहेर काढा सगळे. हो, शेतकऱ्याला. हो, दगड असेल, दगड जर आतमध्ये गेला तर पूर्ण ब्लेड खराब होऊन जातो.
हां, बरोबर बरोबर
मग ब्लेड खराब झाल्यावर ऊस काही व्यवस्थित निघत नाही आहे आणि माल पण फ्रेश येत नाही ऊस.
बरोबर. हां हां हां, आणखी तुम्हाला सांगायचं ठरलं तर अजून काय सांगाल?
लाईटीचे पोल त्यांनी आमच्या लक्षात आणून द्यावे.
बरोबर, हो हो, बरोबर, अपघातही होऊ नये.
लाईट असल, तार खाली असल, ती लाईट बंद करावी आधी, म्हणजे जेणे काय करून पुढं काही होत नाही. हो,
ठिबकची लाईन असेल अजून,
ठिबक असतील, ठिबक जर असेल तर मशीन चालतच नाही. ते एकदा जर त्याला गुंतलं ते आम्हाला काढायला कमीत कमी 2 तास लागतात.
हो, मग 2 तासामध्ये तुमचं किती, एका तासात किती वावर होतो तुमचं?
एका तासामध्ये साधारण आम्ही चांगला ऊस असेल तर 25 ते 30 टन माल तोडतो.
म्हणजे जर 1 एकरला किती वेळ लागतो तुम्हाला?
एकरावर तसं काही नाही, ऊस चांगला असेल काढायला तर एकर 1, 2, 3 तासामध्ये निघतो.
म्हणजे तेवढा वेळ, म्हणजे 1 एकरचा वेळ तुमचा त्या नळी काढायला जातो बा.
हो हो
बरं, दुसरी गोष्ट मला वाटतं जर एखादं जर तुमचं फावडा असेल, लोखंडी काही वस्तू असेल, गज असेल, तसं बी नसायला पाहिजे.
हो हो हो, त्याच्यावर टायर गेल्यावर टायर फुटतात, काही होत.
नाही, मशीनमध्ये गेल्यानंतर मशीनचाही अडचण येते.
हो, ब्लेड पण जातात ना.
तर ही सुद्धा काळजी आपण एक करायला पाहिजे. बरं, तुम्ही एक ऑपरेटर म्हणून, बरोबर, तुमचे या प्रत्येक किती बोर आणि आपले 4 एकर ना, 6 एकर, तर 6 एकरमध्ये याच्यामध्ये एकही टिपरू नाही, हे कशामुळे नेमकं, कस कस काय म्हणजे नेमकं?
नाही नाही, मी प्लॉट बघायला येण्याच्या आधी त्यांनी मला सांगितलं प्लॉट खूप पडलेला आहे, मशीनना व्यवस्थित निघणार नाही, मशीनना काढायचं नाही.
हा, बर
त्यांना म्हणलं किती ॲव्हरेज निघेल तुमच्या ऊसात, ते म्हणे 70-80चं ॲव्हरेज जाईल.
बर,
आणि ॲव्हरेजही निघलेलं आहे, 70-75चं ॲव्हरेज निघलेलं आहे ऊसाचं.
त्यांना मी सांगितलं तुम्ही विश्वास ठेवा, मी तुमचा प्लॉट 100% क्लीन काढून देतो एकदम.
बर बर,
त्यांनी पाहिलंय काम, ते पण खुश येतं. कुठंही असं नुकसान नाही ऊसामध्ये.
विश्वासाला पात्र ठरले बा. <laughs>
नाही तर ते प्लॉट द्यायला तयार नव्हते मशीनला.
असं असं. आणि तुम्हालाही चांगला प्लॉट असणं चांगलं ना मशीनला बी, म्हणजे नुसतं पळण्यापेक्षा आवरेज बी तुमचं निघायला लागलं असंच ना, हे सुद्धा फार गरजेचं आहे.
ते हो हो. हो हो. ते म्हणे तार कंपाऊंड आहे प्लॉटला, हे ते ऊस म्हणलं काही होणार नाही, तुमचा प्लॉट एकदम व्यवस्थित काढून देतो.
हा, आणि विशेष म्हणजे अभिषेक भाऊचं एक ताराच्या जवळ सुद्धा एकही ऊस दाखवा भाऊ जरा, एकही ऊस तुम्हाला उभा असलेला दिसत नाही. ते पूर्ण तुम्ही याच मशीननी का तोडावं लागलं काही
हो. एक आता एक अर्ध थोडाफार तोडावा लागतो.
जे मध्ये जास्त गेलेलं आहे जाळीच्या जवळ, म्हणजे जाळीला बी ते म्हणजे खराब होणे बुवा, आहे की नाही.
हा. हो हो. हो. हम्म.
तर अशा प्रकारे त्यांनी हा ऊस काढलेला आहे. आणि ज्यांना ज्यांना ऊसतोड मशीननी करायची, हार्वेस्टरनं करायची असेल त्यांची हे मुद्दे त्यांचे लक्षात असले पाहिजे. बरं, जास्त ओल जर असेल रानामध्ये तर तुमची मशीन तर काम करतच नाही, बरोबर आहे.
नाही नाही, काम नाही करत. मशीनला मेंटेनन्स येतो आणि ऊसही व्यवस्थित निघत नाही, मग जास्त नुकसानही होतं आणि ऊस उगवण्यासाठी पण एवढं काही रिझल्ट भेटत नाही.
हा, नंतर बरोबर आहे.
हो, नंतर.
तर बरं, दुसरी गोष्ट, असं शेतकऱ्याचं बरंच काही म्हणणं असतं बरं का भाऊ, जे आपण आता ही जी खोड आहे, हे खोड आहे, हे खोड आहे, आता मशीननी हार्वेस्टरनी कापले गेलं तर याला दणका बसतो जरा असा, असं जरा शेतकऱ्याचं मत आहे. तर आपलं काय मत आहे याच्यावरती?
नाही, रान जर वापशावर असेल तर बिलकुल काही होत नाही.
हां, बर
रान कोरडं पाहिजे, ओलं नाही पाहिजे.
बर, मुळ्या,
मग त्याला दणका बसत नाही, काही नाही, मुळी तुटत नाही, काहीच नाही.
बर, मुळ्या बिळ्या काय तुटत.
नाही नाही.
आणि दुसरी गोष्ट, जर वापशावर असेल तर तुमची जमीनही दबत नाही, म्हणजे निबर होत नाही.
हो, निंबर होत नाही.
म्हणजे याचं प्रमुख का की तुमचं रान वापशावर पाहिजे,
हो, म्हणजे खोडव्याला पण उगवणशक्ती भरपूर चांगली होते वापशावर जर जमीन असेल तर.
चांगली होती अजून.
चांगली. हो.
बरं, आता ही जे यांनी पूर्ण जे केलेलं आहे, नाही म्हणलं तरी बेडवरती नाही म्हणलं तरी 4-6 इंचाचा थर आता पाचटाचा आलेला आहे, कारण की वाढ जे वाड्यासहित पाचट यावर पडलेलं आहे.
हो, पाचटाचा.
तर एकंदरीत जर आपल्याला गृहीत धरायचं ठरलं तर किती टन खत याच्यामध्ये पडलेलं आहे आता?
हो. एकरी 5 ते 6 टनापर्यंत याचं खत पडलेलं आहे.
5 ते 6 टन आपण शेणखत आणून टाकू शकत, शेतकरी टाकू शकत नाही.
नाही ना. नाही, शेतकरी नाही.
त्याच्यामुळे जर समजा 3 वर्ष जर ऊस राहिला तर जवळजवळ 15 टन ऊस खत याच्यामध्ये पडणार, बरोबर आहे.
हो हो, आरामशीर. हो.
म्हणजे एक प्रॉपर आच्छादनही झालं आणि तुमचं खतही त्याच्यामध्ये पडलं.
हो. हो.
म्हणजे जमीन जे म्हणतो आपण, जमीन झाकली म्हणजे जमिनीतले जीवजंतू हे जिवंत झाले. आणि जमीन तुम्ही हे जर जाळून टाकलं आपण, आता बरेचसे शेतकरी जाळून टाकतात समजा, तर हे जर जाळून टाकलं आणि जर ऊसतोड केली मजुरानं केली तर ते मोठमोठा राहतं, त्याला मॅनेज करायला फार अडचणी येतात, म्हणून शेतकरी शक्यतो जाळूनच टाकतात, बरोबर ना. तर त्यामुळं वरचा 1 फुटामधला जो थर असतो, जसं वीट भट्टी असती आणि वीट भट्टीमध्ये जर जाळून टाकल्यानंतर विटामध्ये काहीच राहत नाही, मग सूक्ष्मजंतू राहत नाही, तशी वीट भट्टीसारखी माती भाजल्या जाते आणि टोटल या जमिनीतले जीवजंतू 1 फुटापर्यंत मरून जातात. पण हे आच्छादन राहिल्या कारणानं जेवढं आच्छादन असेल तेवढं तुमच्या जमिनीमध्ये सूक्ष्मजीवाणू वाढतात आणि त्याच्यानंतर त्याचा जो फायदा आहे त्याचा फायदा तुम्हाला तुमच्या ऊस शेतीला समोर भविष्यात होणार आहे. तर या गोष्टी तुम्ही ह्या जाणून घेतल्या पाहिजे. आपलं ॲव्हरेज तोड झाली का आपली?
नाही नाही, तोडा तर होणार आहे.
होणार आहे.
हो.
काय का अंदाजन ॲव्हरेज किती येईल?
80 ते 80-85 पर्यंत जाईल.
80 टन.
हो.
आणि आपल्या या भागामध्ये एकंदरीत जर गृहीत धरायचं ठरलं, जर गंगथडीचा कॅनलचा भाग जर धरला तर एक 30-40 टनापर्यंत आवरेज यायला लागलेली आहे.
हो, बरेच जणांना.
100चं काढलेलं आहे तर 100चं
265ला 110चं गेलेलं आहे.
265चं किती महिने ठेवलं होता?
तो 16 महिने.
16 महिने अडसाली.
हो, अडसाली.
बरोबर. अडसाली असला तर तेवढं अवरेज नियोजन चांगलं असेल तर येतं.
आरामशीर येत. हो हो हो, येत.
नाही आरामशीर तर नाही म्हणा, पण नियोजन चांगलं असेल तर येतं.
नाही येतं, ठिबक असल्यावर तर आरामशीर येतं.
किती फुटावर होतं?
4 फुटावरच होतात.
आता तुमचं काय मत आहे बरं? आता बऱ्याच दिवसांनी तुम्ही करता तर 4 फूट 5 फूट कितीवर असायला पाहिजे?
नाही, अंतर हे पाहिजेच, कारण 4.5 ते 5 फूट हे अंतर पाहिजेच. 4 फूट अंतर कमी होतं. एक तर त्याच्यात ऊस मर भरपूर होती, याच्यात बी एक अर्धा ऊस तुम्ही बघा मर आहे, कारण फुटवा जास्त होतो, ऊन पडत नाही त्याच्यात,
हो बरोबर बरोबर आहे.
त्याच्यामुळं अंतर हे 4.5 ते हो हो,
गचकडं वाढलं की गवताळ वाढ होती आणि ऊसही मारतात, म्हणजे खाऊन पिऊन मारतात ते.
ऊसही मारतात. हो हो, खत खाऊन मारतात ते,
हा, तसं नाही व्हायला पाहिजे.
तसं व्हायला नाही पाहिजे.
बरं, आता जर आता किती वर्षांनी ऊस शेती करताय आपण?
मी जवळपास 20 एक वर्ष झाले आरामशीर.
20 वर्ष झाली.
हो हो, तशी शेतीच करतो.
जसं शेतीमध्ये आले तशी ऊस शेती करतायच तुम्ही. तर आता योग्य अंतर तुम्हाला या स्टेजला आल्यावर काय वाटतं?
5 फूट पाहिजे.
5 5 बाय
हो, 5 बाय 2,
5 बाय 1.5 पण नाही,
1.5 पण नाही, 2 2 2.
5 बाय 2च पाहिजे. बरं, 5 बाय 2 म्हणल्यानंतर जरा मग ऊस कमी बसतील.
ऊस कमी बसतो, पण फुटू आपल्या पाहिजे तेवढं नाही. 15 घ्या, 16 घ्या, तुमच्या याच्यावर आहे ना.
हा
7-8 घ्यायचे का आपण त्याला जास्त फुटवा करू शकतो. हवा लागते, ऊन पडतं, त्याने ऊस चांगला येतो.
बरं, म्हणजे ऊस शेतीचं असं पहिलं होतं की काय करायचं बाबा, मानसिक ताणच नको, ऊस लावला टिपरू दाबलं पाया ना की त्याच्यानंतर विषय संपला, पाहुण्या रावळ्याकडे फिरायला मोकळे.
हो, संपला. हो हो, नाही तसं नाही राहिलं, तेवढं ते मला अवरेज देते.
पण आता तसं नाही राहिलं, जेवढं नियोजन कराल तेवढं ते बरोबर आहे, तेवढं ते आवरेज देतील. रणजित भाऊकडं आपण अजून परत जाऊ आणि विशेष करून यांचं कौतुक करावं वाटतं, कारण की एकही या पूर्ण 6 एकरमध्ये टिपूर पडलेलं नाही आहे आणि नुकसान शेतकऱ्याचं जे होईल असं काही गोष्ट याच्यामध्ये नाही. जर तुम्ही पाहत असाल तर असं तुम्हाला जर फुट जे काही ही आहे, छाटणी जमिनी लगत झालेली आहे तर तुम्हाला पाहावं लागतं की बेट कुठे आहे. इतक्या चांगल्या प्रकारे त्यांनी जे ती या सगळ्यांनी हार्वेस्टिंग ही ऊसाची ही केलेली आहे आणि ते फार चांगली गोष्ट आपल्याला म्हणावं लागेल. तर भाऊ फार फार धन्यवाद तुमचे, असंच काम करत राहा. दुसरी गोष्ट, ऑपरेटर जर तुम्ही असाल, बघत जर असाल तर यांच्याकडून बऱ्याचशा काही गोष्टी आहेत ज्यांनी जे सांगितलं. आणि मला असं वाटत होतं की मशीन जर अशी फिरवली तासानुसार बरं का, तर त्याला डिझेल कमी लागत असेल.
हो.
तर ते यांचं म्हणणं आलं की ऊस जर पलटी खाल्लेली असेल तर त्याला डिझेल उलट जास्त लागेल, बरोबर ना?
वन साईड काढावं लागतं ना.
हो हो.
वन साईड.
तुम्ही फिरून मशीननी पडलेला ऊस काढत असाल तर मशीन घास धरतं.
हा
घास पकडल्यानंतर मशीन तुम्ही मागं पुढं करता घास काढण्यासाठी, त्यामध्ये तुमचा टाइम वेस्ट होतो.
हा हा
टाइम वेस्ट झाला म्हणजे मशीन ॲव्हरेज कमी देतं.
बरोबर.
त्यामुळे तुम्ही काय करा, सरळ सरळ जसा ऊस पडलेला आहे त्या हिशोबाने रिव्हर्समध्ये काढा.
हा, म्हणजे शेतकऱ्याला टेन्शन नको आणि तुम्हालाही टेन्शन नको.
हो हो, आपलं पण काम व्यवस्थित होतं.
बरोबर.
आणि ही जी ही मेहनत आहे ही चांगल्या पद्धतीने झालेली पाहिजे.
एकरी हां हां हो, बरोबर
माती चांगल्या पद्धतीने लावलेली पाहिजे ऊसाला, नाही तर माती नसेल तर मग मशीन लेवल पकडत नाही, व्यवस्थित नाही.
बरोबर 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 बरं. दुसरी गोष्ट, एक प्रश्न विचारायचा गडबडीत राहून गेला. ह्या ज्या सऱ्या आहे, या सऱ्याची उंची असेल जवळपास एक 0.75 फुटाच्या दरम्यान, बरोबर?
हो हो,
तर अशा ज्या सऱ्याची उंची ही तुम्हाला काम करायला किती उंच लागतात बुवा असं काही?
ह्याच पद्धतीने पाहिजे. यापेक्षा थोडी एक अर्धा फूट जास्त बी असेल तरी चालते, पण कमी नकोय.
बर, कमी नकोय. बर
साधारण 1 फूट 0.75 फूट ह्या पद्धतीनं पाहिजे.
बर, म्हणजे हे तुमचे जे वरचे हे जे आहे ते काम करतात व्यवस्थित, असंच ना?
हो, ब्लेड लेवल पकडत नाही ना.
बरोबर. हे जे वरचे आहे, या प्लॉटमध्ये याचं कामच नाही पडलं भाऊ तुम्हाला?
नाही नाही, त्याचं कुठल्याच प्लॉटमध्ये काम नाही पडत.
नाही पडत?
आपला ऊस सारखा नसतो ना.
हा हा हा, नाही पण जास्त वाढलेला असेल तर ते काम करतं, असंच ना?
हो हो, नाही लावतच नाही आपण. काय होतं वाड्यामध्ये ना थोडं वेस्ट जातं, मग वेस्ट होतं शेत.
हा हा, ते लावल्यावर.
हो.
बरं बरं, हे सुद्धा काळजी घेतली पाहिजे. आणि ऊस तोडल्यानंतर भाऊ, ऊस तोडल्यानंतर जे पाणी पडतं त्याचं, बरोबर, तोडल्यानंतर त्याचे तुकडे होते ना, तर बऱ्याच जणांचं असं मत असतं की तो जवळजवळ 5 टनापर्यंत घाटा शेतकऱ्यांचा होतो.
हां.
तर तुम्हाला असं काही जाणवलंय?
नाही नाही, जाणवलं नाही.
असं काही घाटा झालेला?
नाही नाही, घाटा नाही.
बरं, खाली व्हायला जे दुसरे जे तोड पद्धत आहे ती आणि हे याला सारखाच वेळ लागतो का हे लवकर खाली होतं यांचं?
नाही, सारखाच वेळ सारखाच लागतो.
वेळ सारखाच लागतो.
हो.
बरं, म्हणजे कारखान्यात तशी काही सोय केलेली नाही बुवा, बरोबर का?
नाही तशा, हो, अजून सोय नाही तशी.
बरं बरं, तर आपलं याविषयी काय मत आहे नक्कीच कमेंटमध्ये लिहा. भाऊंनी फार चांगला अवरेज या ठिकाणी झालेला काढलेला आहे. तसं जर पाहिलं तर शोकगाथा ही त्यांची मोसंबीची आपणच केली होती आणि यशोगाथा त्याच रानामध्ये आपणच करतोय या रानामध्ये. त्यांचे मित्रसुद्धा त्यावेळेस त्या ठिकाणी होते. आणि त्यावेळेस मोसंबीचा तुमचं उत्पन्न किती 6-7 वर्ष झालं होते मला वाटतं, किती ॲव्हरेज होतं, किती लाख उत्पन्न असेल तुमचं वार्षिक?
हो, 6-7 वर्ष. वार्षिक 1.5 लाख होता. <laughs> नाही नाही, मोसंबीचे <laughs> 1.5 लाख.
काय करा, 1.5 लाख. आणि आता वार्षिक ते 13 महिने गेल्यानंतर तुमचे एक अंदाजन भाऊ किती यायला पैसे यांना?
<laughs>
4 तारीख एक 13-14 लाख
त्या 13-14 लाख रुपये 6 एकरमध्ये.
6 एकर मध्ये, म्हणजे जवळजवळ 6 दुने 12 म्हणजे 2 लाख 2.5 लाख रुपये एकर तुम्हाला या रानातून भेटायला लागलेली, जे की 6 एकर मधून त्याचे मोसंबीचे 1.5 लाखच येतात.
हो. हा.
तर ठीक आहे, फळबाग शोकगाथा आपण केली, फळबाग चुकीची आजही आपण म्हणणार नाही, फक्त सरकारी धोरणं चुकीची आहे त्याच्यामुळे फळबाग चुकीची आहे म्हणजे व्हायला लागलेली आहे. तुम्ही ज्याला अजूनही मोसंबीवर बोलायला ठरलं तर जालना जिल्ह्याला जिल्हा मोसंबीचं मानांकन दिलेलं आहे, GI मानांकन दिलेलं आहे, पण त्याचा फायदा शेतकऱ्यांना झालेला नाही. आणि अक्षरशः त्यांनी काही दिवस बाग ठेवली होती की आमच्याकडे जर काही लोक आले, विद्यापीठाचे काही शास्त्रज्ञ आले तर आम्ही ही बाग ठेवू, वाचू आणि यातून उत्पन्न घेऊ. पण ते तसं काही झालं नाही. त्याच्यानंतर त्यांनी बाग काढली ना आज घडीला त्यांनी जवळपास 12-13 लाखाचं उत्पन्न यातून, 13-14 लाखाचं उत्पन्न यातून मिळालेलं आहे.
हो, कारण आपण 14 एकर बाग काढली.
हो ना, 14 एकर मोसंबी काढली आणि ऊसच लावला आणि आज फायदा होतो.
हा, आणि 14 एकर ऊस आहे, ऊस आहे सगळं. हो हो,
बरोबर, ही गोष्ट सुद्धा आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. मी हे म्हणणार नाही आणि ते म्हणणार नाही की मोसंबी काढा, पण मोसंबीबद्दल सुधारणा शासनाने, राजकीय लोकांनी करायला पाहिजे, हे माझं पुन्हा एकदा मत राहील. तर भाऊंनी फार चांगलं अवरेज या ठिकाणी काढलं, भाऊंना आपण शुभेच्छा देऊ. परत एकदा आता पुढच्या या तयारीला ते लागलेले. आता यांनी आज सांगितलं मला की तुम्हाला कितीचा उद्दिष्ट गाठायचं आहे?
100 टनाचं.
100 टनाचं.
हो, नाही नाही नाही, लागवड आहे ना माझी तिकडे एक 60 एकरचा प्लॉट आहे.
काय अवघड वाटतं का? प्रोसेस चालू आहे.
प्रोसेस चालू, जूनमध्ये लागवड केले.
8 साली लावलेला आहे जूनमध्ये.
हां,
8 साली.
तर ते 8 एकरचा प्लॉट तुम्ही बघून या वाटलं.
5 बाय 2वर लागवड आहे.
8 साली.
8 साली ठिबक हे ते सगळं करून.
5x2वर आहे.
व्हरायटी 8632.
860232.
8 साली पण 8632च लावली बा.
860232. फक्त रोप लागवड पाहिजे, ॲव्हरेज वाढतं.
रोप लागवडच पाहिजे याच्यावर, जरा
हो, संख्या नियंत्रण करता येते आणि म्हणजे सगळे.
ज्या कोण खोडला गेला पाहिजे.
हो, नाही एवढं खुडला तर चांगलाच आहे, नाही जरी खुडला तरी पण रोप लागवड असली की संख्या सगळी सारखी राहते.
बर बर,
आणि आपले कांडी लागवडचं नाही, ते कवरच होत नाही.
कवर होत नाही, सारखी येत नाही.
हां, सारखी येत नाही, कडीला दाट राहतो, परत माझा पतला ऊस होतो.
बर, आणि अंतर तुम्हाला त्यांना जे सांगितलं, पण तुमचं अंतर तुम्हाला उद्देश जर विचारलं तर किती काय अंतर योग्य वाटतं तुम्हाला?
5 बाय 2 मग लागवड केली मी तिकडे 8 एकर.
5 बाय 2
5 बाय 2 सध्या प्लॉट आहे माझा, म्हणजे 8, 10, 12 कांड्यावर.
ठिबकवर.
हो.
तर हे बरेचसे काही बारकावे जे आहेत, जर पूर्ण व्हिडिओ पाहिला असेल तुमच्या लक्षात आले असतील तर अभिषेक भाऊचे मी धन्यवाद मानतो आणि रणजित भाऊचं सुद्धा धन्यवाद मानतो की एवढ्या चांगल्या प्रकारे त्यांनी या ठिकाणी उत्पन्न काढलं आणि ते दाखवलं सुद्धा. भाऊ, एकदा आपलं नाव, गाव आणि मोबाईल नंबर नक्कीच द्या.
रणजित शंकरराव गुजर, आरगडे गव्हाण, 7875633314.
नक्कीच धन्यवाद भाऊ आणि तुमच्या पुढच्या या पिकासाठी शुभेच्छा. राम राम अभिषेक भाऊ, राम राम.
राम राम.